मायला एका पाण्याहून हरभरा जायला लागलंय. वाटतुळ हो झालं इतके दिवस कष्ट घेतलेलं. मोटर एक जळून बसली या. चला बघू, दिलं तर दिलं एखादं पाणी शेजाऱ्यानं, पावला तर पावला, काय 1000-500 जातील, पण एका पाण्याहून हरभरा जायला लागलंय ना आपलं. काहीतरी जोड लावा लागल पाण्याचा. अहो आम्हाला एक पाणी द्या की हरभऱ्याला, एका पाण्याहून आमच्या हरभऱ्याचं वाटोळं व्हायलंय हो. काय पैसे घ्यायचे ते घ्या, मग ते पिकाचं वाटोळं करू नका. एका पाण्याहून हरभऱ्याचं वाटोळं.
तुम्हाला मी पाणी मागायला आलते तर त्यावेळेस तुम्ही काय म्हणला आठवा बरं. माझ्या शेजाऱ्याला पाणी तरी विचारते, आम्हाला एक दिवस पाणी तरी द्या की.
पाणी ते तुमचं तुमचं चालू करा आणि भिजवा की पाणी नेन हुडहुडू तिकडं.
हा.
पाणी मागाय आला, पाणी फिनी काही भेटत नाही.
तुमची का टाइम पडायची नाही का?
आमची टाइम पडत नसते, आमची टाइम पडल्यास आम्ही नीट करीत असतात. हुडहुडू.
बरं बघू वेळ पडल्यास.
हुडहुड. हुड. सणा कवाची गोष्ट काढली की मावशीनं काय नाही की मी काय म्हणलं होतं की कवाचं विसरून जावं लागतंय हो.
आता 5 बी हजार मागितले तरी पाणी तरी आम्ही देत नाही.
एक पाणी द्या, एका पाण्याहून हरभऱ्याचं वाटोळं व्हायला लागलंय हो.
मग तेव्हाच लक्ष द्यायचं की आता कशाला पाण्याला तोंड करून वरी आला.
एक बी नाही द्यायचं.
नाही नाही.
हं? मोटर जळाली हो आमची. तुमचा गहू का हिरवा आगार दिसायला लागलाय.
जळू जा तिकडं. आता आम्हाला काय करायचं आधी विचार करायला लागते काय बोलायचं, मागून काय उपयोग आहे विचार करून.
पैसे घ्या की.
आम्हाला पैशाने काय करायचं?
आमचा हरभरा एका पाण्याहून वाटोळं होणार आहे हो.
हो जा हो जा.
लास्टच सांगा, द्यायचंय का नाही पाणी?
नाही द्यायचं आम्हाला.
द्यायचं नाही? आमचं जाऊ वाळून.
जाऊ जा.
बरं. मायला हे बी पाणी नाही म्हणायला लागले तर तुझी बी तुमची मोटर कशी चलते आता बघतो मी बी. माझं बंद तर मी तुमचं बी चलू देत नाही. बघतो काय माझ्याच वावरातून तार आहे की. बघ आता तुझी बी मोटर चालू आहे का? माझी बंद तर तुझी बी बंद.
आमची मोटर कसं काय बंद झाली?
कस काय बंद झाली किंवा तिकडे जाऊन बघा कुठं डीपी फिपीत काही झालं असलं तर. फिरू फिरू इथंच यायला लागला. जा तिकडे.